4, 5, हे 6, 7,
8, 9.
8 आणि हे 9.
पाहिजे माझ्या घरी गरम गरमच खाते म्हटलं सगळेजण.
हो का हो? नरमलच.
नरमलाच लागते ना, रोको रोको कागद सारख्या राहते, पतल्या पतल्या. आम्ही करण्यातच गुंग राहतो, ते खाण्यातच राहते, खाऊ नाही घेते सभा.
जळत नाही ना, जळत नसते ना पण
माय म्हणते बाई करतच नाही म्हणते डबल डबल.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा बेत आहे चैतीच्या पोळ्यांवर.
माय
चैतीच्या पोळ्या आणि रस. तर इकडं रस चालू आहे बनवणं आणि इकडे आता चैतीच्या पोळ्यासाठी कणिक मळवणं चालू मळते त्या. कोलबाई कसं काय?
असं मीठ साधारण टाका लागतं,
तर मीठ टाकून घेत. हा, तर हे बघा चढतीच्या पोळ्या करण्यासाठी कणिक भिजवत आहे आणि त्याच्यामध्ये मीठ किती साधारण, म्हणजे जेवढा आपल्या नेहमीच्या पोळ्या करतो ते त्याप्रमाणे टाकायचं आहे ना.
साधारण कणिक भिजवत.
तर ह्या पोळ्या बंजारा समाजामध्ये फेमस आहेत, त्या जास्त करतात. तर आज आम्ही घरी करून बघत आहे, म्हणजे केल्या आहे 2-3 वेळा, तर आज तुम्हाला दाखवत आहे कशा करतात म्हणून. आणि त्या रसासोबत खायला मस्त लागते. तर इकडे रस बनवणं चालू आहे. पहिले बनवून घेतला, तो कमी वाटला तर पुन्हा बनवत आहे. हे आमच्या देराणी नाही हो, काय म्हणते हो? हो हो, हाय हाय. हे
बंजारी समाजात काय म्हणते सांग ना.
तर हा,
हे म्हणते ना तिले कोण पदार्थ
तर बंजारी समाजामध्ये याला पातळ्या पोळ्या म्हणतात. तर इकडे सुरुवातीला अशी जशी आपण पोळ्यासाठी कणिक भिजवतो तशी पहिले भिजून घ्यायची आहे ना का ताई?
हो,
तर आम्हाला दररोज नवीन नवीन काही ना काही खाऊ घालून राहिल्या. ननदबाई पाहिजे तर अशी मित्रांनो बघा, आहे ना. <laughs>
कालच सांगितलं, कालच तर करत होता काम.
हा, हे इकडे बघा रस मस्त चालू आहे. आंबे पिळून रस चालू आहे. तर आंबे पिळून करायचा मस्त. पहिले आंबे पाचा बरोबर आहे की नाही, आणि नंतर त्याला पिळायचा आणि त्याच्याबरोबर पातळ्या पोळ्या. वा वा वा. पहिले मांडे खाऊ घातले ना, आता पातळ्या. तर चैतीच्या पोळ्या म्हणतात म्हणते याले, पण आमच्या इकडे पातळ्या पोळ्या म्हणते. ते बंजारी समाजामध्ये म्हणते. तर आई तेच म्हणायची, माझी आई सुद्धा करायची, पण आपल्याला त्यांच्यासारखं येत नाही, त्याबरोबर करते हातावर, है ना जी?
मी आज पैपाटावर करणार.
तर सोप्यात सोपी पद्धत आहे, सहज तुम्ही करू शकाल, है ना जी?
हो, पैपाटावर,
पैपाटावर, हातावरल्या नाही आल्या तर पैपाटावर तर नक्कीच तुम्हाला येणारच.
पोळी पाटावर काय म्हणते त्याला माहित नाही आपल्याला.
पोयपाट, हा आपली भाषा दाखवायची आपण कसं बोलतो म्हणून, है ना जी?
आपण साधं पाट.
बरोबर आहे ना जी मित्रांनो?
हे आमच्या आजी बसलेला आहे, नानी म्हणजे आमच्या नवरोबाच्या नानी, आईची आई हाय. अ नानी हाय बोल. ते पाय ते पाऊस राहिली.
आता काढ
लागते ना.
हो काय, त्या दिवशी मी केल्या होत्या ना, कशा वाटल्या तुले?
होय. हो, मस्त लागले.
हा ना, तर आज आमच्या ननदबाई करणार आहे. तर आमच्या देराणीला भेटलेच नाही, मला वाटलं ते जेवण केलं, मी ठेवल्याच नाही तिच्यासाठी. मग सॉरी सॉरी, आज पुन्हा होता है ना हो.
हा आता खातो ना.
हो आज खाते ते.
आज पहिले जेवण माझं होतं.
<laughs> आज पहिली इलेच देतो मी.
तिकडे कोण मध्ये रस रप्पल उडलो
<laughs>
तिकट तिकट ऊन लागून राहिलं बापा. हाड बापा, ते वरूनच ऊन आलं.
तर केसर आंबा आणलेला आहे.
हो, केसरी आहे ना कलर.
कलर बघा किती छान आहे याचा. आणि याच्यामध्ये साखरही खूप कमी लागते, गोड एवढा आहे ना की साखर टाकली नाही तरी चालते, आहे ना मग. झाली का बाई?
हा, आरामात आरामात.
व्हायची आहे. आरामात आरामात, गडबड नाही.
हा, गडबड नाही, कोणतंच काम चांगलं. किती वाज
गडबडीने कोणतेच काम चांगलं नाही होत म्हणते, कारण की माहिती आहे त्यांनी आपल्या घरचे संध्याकाळी येते म्हणून, है ना हो? यांच्या भावाला लय काम आहे ना बाई. तर त्यांना कणिक थोडीशी कमी वाटत आहे, कारण की मी त्या दिवशी भिजून मला 2 वेळा भिजवा लागली. तर आमची जॉईंट फॅमिली आहे, तर आमच्या घरची सदस्य संख्या ही जास्त आहे, त्यामुळं हे साधारणतः किती असेल, 2-2.5 किलो आहे, आहे ना, 2-2.5 किलो. तुमच्या घरची संख्या पाहून तुम्ही भिजू शकता. जास्त लागतात हे, कारण की खायला मस्त लागतात, त्यामुळे कणकीची प्रमाणे आपल्याला जास्तच घ्यावं लागणार. पण तुम्ही सुरुवातीला करून बघ जा, आलं तर मग नंतर भिजवायची, आहे ना हो.
हो.
एखाद्या मन भिजून दिली ना आलं नाही तर मग साध्याच पोळ्या करू लागेल आपल्याला. मला येते. हे पहा आता अशी कणिक भिजवायची आणि आता नरम करत घ्यायची, पाणी टाकू टाकू, है ना हो? सांग ना हो.
हो म्हटलं.
हो म्हण आमच्या बाई पहा ना रेसिपी बनवणाऱ्या बोलून नाही राहिल्या पटपट,
मला सवय नाही आहे अशी.
सवय नाही आहे म्हणते, तशी तर बस म्हणते.
रेडिओची नाही आहे तशी तर बस.
पाजी सांगा कमेंट बसे यांना.
मला सुटणार नाही.
त्याला तेल लावून ठेवताय ना,
लावून.
त्याला असं तेल लावून ठेवायचं अर्ध्या घंट्यासाठी. आता मुरत ठेवत आहे कणिक. हे बघा अशी चुरून घ्यायची. त्याचं हे दाखवा कसं आहे तर.
हे बघा अशा प्रकारे आहे. अशी चुरून तेल लावून ठेवून द्यायची अर्धा घंटा, त्याला मुरत ठेवायची. तर कणिक बघा किती सॉफ्ट झालेली आहे,
लागलं पेढ्यासारखी दिसत आहे.
<laughs> पेढ्यासारखी दिसत आहे.
नाटक्या.
तरी आता देराणीबाईचा रस झालेला आहे, तर काय करणार आहे त्याच्यासोबत?
वड्याची भाजी. रुद्रा तू जेवशील का पोळी?
तर वड्याच्या रसासोबत वड्याची भाजी,
मिरच्या आणि कांद्याची. तू जेवशील पोळी
मिरच्या आणि कांदे कापून मोकळीवाली रसासोबत तशीच पाहिजे, मस्त लागते मंडळी.
ते मोकळी
तर चूल पेटलेली आहे, तावा पण तापला आहे. तर ननदबाई आता पोळ्या करण्यासाठी बसलेल्या आहेत चढतीच्या. तर कणकीचा गोळा बघा एवढा घ्यायचा, सांगा हो.
याला तेल लावून घ्यायचं थोडस थोडस, म्हणजे साधारण,
साधारण तेल लावून घ्यायचं म्हणते, म्हणजे कणकीचा वापर
पण तेलानंच लाटा लागते, कणकेचा वापर नाही करत.
तेलानंच लाटायचा, कणकीचा वापर नाही करायचा म्हणते. होय का, अशा पातळ पोळी लाटून घ्यायची. अ बाळा, हो हो थांब थांब, हातावर असे लांबवायची थोडी आणि नंतर टाकायची ताव्यावरती अशी.
तपला आहे तावाला.
तावा लई तपला.
काय झालं तुला? काय झालं?
तर आज पण वातावरण बदललं आहे, हवा सुटली होती ना, आता थोडीशी कमी पडली. मला तर वाटतं आजही पाणी येते.
काय झालं? बुटून राहिली नाही
होय का, पुन्हा अशी पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्यावर टाकायची, मग ते घ्यायची पलटून. हे तावा तपला त्याच्यामुळे असं झालं. हे त्याच्यावर टाकायची आता दुसरी पोळी
मम्मा.
अशी, आणि घ्यायचा तिसरा.
किती वेळ टाकू शकतो आपल्या मनानं.
आपल्या मनानं चैत म्हणजे अशी चैत करायची एकावर एक एकावर एक, मस्त पडदे एक पोळी पूर्ण अलग अलग निघते त्याची, आणि खायला सुद्धा मस्त लागते. रसासोबत कशाही सोबत खाऊ शकता, पण खायला एकदम लागते. त्या दिवशी माहिती तर उरल्याही नव्हत्या. असा पलटून घ्यायचा.
याचं काय चाललं काय मी दोघांचं.
हे दोघं गोल गोल फिरून राहिले नाही पण काय करू राहिले रे. हे तिसरी पोळी त्याच्यावर टाकली आणि असं पोळी टाकल्यानंतर अशी पलटून घ्यायची.
पीस असं नाही का ना पीस?
बा हे चौथी पोळी.
कोणीच नाही आहे.
गोळा करतो का?
गोला गोला.
करतो.
हे चार पोळ्याची चळत झालेली आहे, तर हे पाचवी चालू आहे.
गोळा कर, गोळा लागते नंगाले.
सोप्यात सोपी पद्धत आहे, सहजरित्या तुम्ही करू शकाल. हातावरला येत नसेल तर अशा करून बघा, लवकरात लवकरच येते. आणि मी खरं सांगते, रसासोबत लय मस्त लागते. तुम्ही खाल्लाय पण असणार, तर कोणी खाल्ल्या नसेल तर अशा करा, असं बेलण्याला असं गुंडवून घ्यायचं हातावर, असे टाकायची त्याच्यावरती मग अशी. तर हे बघा 7 पोळ्याची चळत केली आहे इकडे.
तर हे झाली, आता हे काढून घेते अशा.
झालेली आहे, काढून घ्या. अजून टाकू शकता पण मी एवढं.
अजून टाकू शकता पण सातच करतो आम्ही. असं झाकून घ्यायचं, मग नरम राहते. असं व्यवस्थित झाकून ठेवायचं. हे बघ चळ आता झाली आहे दुसरी चळत तयार. हे बघा याच्या पोळ्या कशा निघतात वेगवेगळ्या. हे बघा परदे परदे निघते पूर्ण, जशी टाकली तशी वेगवेगळी.
झाले 3 4
4 5 हे 6 7
8 9
8 आणि हे 9. 9 पोळ्याची चळत केलेली आहे, बघून घ्या.
झाकून.
अशी झाकून ठेवायची. तर आता अशाच प्रकारे सर्व पोळ्या करून घेते आम्ही आणि नंतर रसासोबत मस्त जेवणाचं कसे जेवण करतात तुम्ही तुम्हाला दाखवणार. <laughs> मग आवडले की नाही म्हणून त्यांना दाखवावं लागते की आवडते की नाही म्हणून, पण तुम्ही एक वेळा करून बघा तेव्हा समजणार कशा होते म्हणून. तर या जेवायला मग मस्त चैतीच्या पोळ्यासोबत रस हा मस्त लागतो.
कसं झालं?
मस्त झाला ननदबाई, मस्त झालाय तुमच्या चैतीच्या पोळ्या आहे बघा.
ऐकत झाल्या हो.